लाकडं गोळा करावीस काय? पाऊस यायला, मी जाते खाई. पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. तर पाऊस बारीक बारीक पडत आहे आणि वारं भरपूर यायले, त्यातच घडघडणं विजा तेन भरपूर पडायल्यात. बाहेर पाऊस पडतोय, सर्वत्र असं गार गार वातावरण झालेलं आहे. तर या गार वातावरणामध्ये जर चहा आणि भजी अशी गरम गरम झाली तर वा. करूया काय आपण चहा आणि भजी? तर चला. पाऊस पडत आहे आणि मस्तपैकी गरमागरम भजी आणि चहा करायचं म्हणून मी खाली आले. खाली आल्यानंतर बघते तर काय सगळ्या घरामध्ये गळती चालली होती. तर मग बकेट लावलं इथं आणि किचनमध्ये गेलो होतं, किचनमध्ये पण गळत होतं. तर बघितल्यानंतर सगळीकडं आधी बघितलं कुठं कुठं गळालंय. मग तिथं मी छोटी बुट्टी म्हणा, भांडं म्हणा, बकेट असं सगळीकडे लावून घेतलं. त्यानंतर मग माझी सुरुवात झाली.
गॅसवर चहाचं पातेलं ठेवलं, त्यात आलं घातलं आणि मी गेले भजी करण्याची तयारी करायला. तर मी इथं मोठे 3 कांदे घेतलेले आहेत, तर ते आता चिरून घेऊ. इथं मी विळतीवर चिरत आहे, तर तुमच्याकडे पण याला विळती म्हणतात काय मला नक्की सांगा बरं का. मी जास्त चाकूचा वापर करत नाही, मी विळतीचाच वापर करते कारण मला ते सोपं जातं. इथे आपला चहा पण तयार झालेला आहे. मग मी एका पातेल्यामध्ये जे कांदे चिरून घेतले होते ते सगळे घातले. त्यानंतर मी इथं थोडा पुदिना पण घातला, तो होता आमच्या परसवामध्येच. त्यानंतर मी इथं झुणक्याचं पीठ घातलेलं आहे, हे घरीच बनवलेलं आहे. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट हे सगळं घालून मिश्रण करून घेतलं. आणि यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ पण घातलं आहे आणि चिमीटभर खायचा सोडा पण घातलेला आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त असं घट्ट पण नाही, जेवढं आपल्याला भज्यासाठी लागतं त्या पद्धतीनेच इथं मी करून घेतलेलं आहे. लोखंडी कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, ते आता आमचं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण आता भजी सोडू. भजी, गरमागरम भजी, कांदे भजी मस्त. बाहेर पाऊस चालू आहे, चहा आणि आपली भजी तयार आहेत आणि सोबत चहा पण. तर मी आता चहा ओतून घेते. आणि आम्ही तिघं आता घरात तिघंच आहे, आई, मी आणि पप्पा. आणि आमची चिमुकली झोपलेली आहे. तोपर्यंत आम्ही मस्तपैकी चहा भजी खातो. थोडा पाऊस पण बहुतेक कमी झालेला आहे.